नमस्कार प्रेक्षकांनो, Tarini या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला Tarini आणि केदारचं पूर्ण मिशन समजतं. परंतु मित्रांनो, त्याचबरोबर त्यांच्या मिशनवर असलेलं संकट आणि जे काही ईशीने ठरवलेलं आहे की Tarini आणि केदारचं जे गुपित आहे ते मी आता शोधून काढणार, ते जे काही रहस्य आहे ते शोधायलाच पाहिजे, ते गूढ शोधून काढायलाच हवं की Tarini आणि त्या केदारचं या घरात येण्याच्या मागे नेमका काय उद्देश आहे आणि तोपर्यंत कोणतीच माहिती मिळणार नाही आणि यासाठी ही केदार आणि तारिणीच्या रूममध्ये जाणार आहे. परंतु मित्रांनो, आपण बघितलं की कौशिकीने गेस्ट रूममधून त्यांना एका स्पेशल त्यांच्या स्वतःच्या बेडरूममध्ये शिफ्ट केलेलं असतं. ज्या पद्धतीने युवराज आणि निशी राहत असतात त्याच पद्धतीने आता केदार आणि Tarini इकडे राहणार आहेत, त्यांना त्यांचा हक्क मिळावा म्हणून. इकडे कौशिकी तारिणीला अवॉइड करत असते, परंतु केदारची बायको असल्यामुळे ती केदारला सांगते की तुम्हाला इथे नाही तर तुमच्या स्वतंत्र बेडरूममध्ये आता राहायचं आहे, परंतु त्यामुळे घरामध्ये गोंधळच होतो. त्यानंतर चेतना काकू आणि त्यानंतर ईशी, आपण बघतोय की युवराजसुद्धा त्याची आईसुद्धा यावर खूप भडकते आणि त्यानंतर कौशिकीलाच त्या दोषी ठरवतात की जे काही घरात होत आहे ते तुझी मनमर्जी चालू आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, हे सगळं जरी तू केलंस ना, परंतु माझ्या युवराजने जे काही त्याचे हक्क आहेत, माझ्या युवराजची जी काही प्रॉपर्टी आहे ती फक्त त्याची एकट्याची असेल, याचा विचारसुद्धा तू करू नकोस की ती प्रॉपर्टी तू त्या केदारला देशील, कारण मी हे कधीच होऊ देणार नाही आहे, नाहीतर गाठ माझ्याशी आहे, असं मात्र युवराजची आई ही कौशिकीला बोलत असते. कौशिकीला समजावण्याचा प्रयत्न करत असते की ज्या पद्धतीने युवराज या घरात राहतोय, ज्या पद्धतीने त्याचे हक्क आहेत तसेच केदारचे आहेत, परंतु हे कोणालाही मान्य नाही आहे. त्यानंतर ईशी तर बोलून दाखवते की ती Tarini तर कशी आहे हे ताईलासुद्धा माहिती होतं, परंतु तुला तर स्वतःचं खरं करून दाखवायचं असतं, तू फक्त अतिशहानपणा दाखवतेस आणि त्याचाच त्रास आम्हाला होतोय आणि आत्तासुद्धा तू स्वतः किती श्रेष्ठ आहेस आणि तू किती बरोबर वागू शकतेस हेच तू दाखवायचा प्रयत्न करत आहेस ना, ईशी तिच्या बहिणीला कौशिकीला बोलत असते. कौशिकीचा सरळ भाव असतो, तिला फक्त दया काकांना त्रास होऊ नये म्हणून तिने केदारला इकडे बोलावलेलं असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे केदारवर खरोखर अन्याय झालेला आहे हे सुद्धा कौशिकीला पटलेलं असतं आणि त्यामुळे केदारला घरी बोलावून आणि आता त्याची स्वतःची बेडरूम त्याला देऊन मात्र कौशिकी त्याचा हक्क देण्याचा प्रयत्न करत असते. कौशिकी हेच सांगते की तू त्या बेडरूममध्ये तुला जे काही इनोव्हेशन रिनोव्हेशन काय करायचं असेल ते तू करू शकतोस आणि जर तुला गेस्टरूममध्ये राहायचं असेल, तशी इच्छा असेल तरी तू मला सांग, मला असं वाटतं की तुला तुझा अधिकार मिळावा आणि तू तुझ्या बेडरूममध्ये राहावं. हे सगळं घडल्यानंतर आपण बघतो की ईशी ही खूप जास्त संतापून जाते आणि चेतना काकूला बोलावून घेते. तिला म्हणते, मला असं वाटतं की त्या केदार आणि तारिणीचा या घरात येण्याचा उद्देश काहीतरी वेगळाच आहे. आता मला सांगा, AI generation आहे, त्यामुळे AI माध्यमातून काहीही घडू शकतं. जे फोटो आहेत ते जे काही सर्टिफिकेट आहे ते सगळं खोटं आहे आणि ते मी प्रूफ करून दाखवणार, कारण की मला विश्वास आहे तारिणीने त्या केदारसोबत लग्न केलेलंच नाही आहे. नक्कीच कोणत्या तरी उद्देशाने ती घरी आली आहे, कारण की तू बघितलंस ना, घरामध्ये सुद्धा युवराज आणि त्या निशीचं लग्न होऊ नये म्हणून तिने किती प्रयत्न केले होते, परंतु त्यांचं लग्न झालं आणि आता मात्र तिला असं वाटत असेल की त्यांचा संसार पूर्ण होऊ नये आणि म्हणूनच ती हे सगळं बंद करण्यासाठी, त्यांचा संसार मोडण्यासाठी इकडे आलेली असेल असंच मला वाटतं आहे आणि ते मी शोधून काढणारच आहे. इकडे मात्र ईशी असं बोलते. मित्रांनो, या सगळ्यांमध्ये आपण बघतोय की चेतना काकू मात्र हे सगळं जास्त काही त्यांना पटत नाही, परंतु युवराजच्या आईमुळे आणि ईशीमुळे त्या सगळं काही ऐकून घेत असतात. निशीला मात्र कौशिकी चांगलंच खडसावते. ती म्हणते की तू या घरामध्ये लग्न करून आलीस ते फक्त युवराज खांडेकर यांची बायको म्हणून नाही, परंतु लक्षात घे, तू या खांडेकरची सून आहेस आणि सून या नात्याने तुला हे घर जोडायचं आहे, मोडायचं नाही. त्यामुळे लक्षात ठेव, इथून पुढे असं काहीही प्रकार केलास ना तर गाठ माझ्याशी आहे. कारण की कौशिकीने जे काही ठरवलेलं असतं केदार आणि तारिणीला रूम देण्याचं, ते सगळं प्रकरण मात्र निशी सगळ्यांना सांगते आणि त्यामुळे घरामध्ये एक प्रकारचा ड्रामाच तयार होतो आणि याचा त्रास कौशिकीला होतो. परंतु मित्रांनो, आता स्वतंत्र रूम मिळाल्यानंतर ती रूम पुन्हा एकदा केदार Tarini चेक करतात. सगळं त्यांचं सामान जे त्यांच्या मिशनचं असतं, जे मिशन खांडेकरांच्या अवतीभोवती फिरलेलं आहे, युवराज कौशिकी आणि त्यानंतर दयानंद खांडेकर यांच्या भोवती जे त्यांचं काही जोरदार मिशन आहे, त्या मिशनसाठी ते इकडे घरात आलेले असतात आणि त्यामुळेच त्यांनी जे सगळं सामान बाहेर काढलेलं असतं, आता ते सगळं स्पाय कॅमेरे असतील, बाकी काही गोष्टी असतील, त्या पूर्णपणे त्या रूममध्ये ठेवायच्या असतात. परंतु त्यांचे व्यवस्थित लोकेशन हवे असते, कारण की घरामध्ये रूममध्ये कधी कोणी येऊ शकतं आणि कोणत्याही संशय कोणाला येता कामा नये याची खात्री करून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे Tarini आणि केदार सगळ्या गोष्टी व्यवस्थित मॅनेज करतात. परंतु त्यानंतर त्यांच्या बॉसचा त्यांना फोन येतो. Tarini सांगत असते की बॉस, सगळं काही व्यवस्थित झालंय. परंतु त्यांचे सर सांगतात की Tarini, आता इथून पुढे जास्त धोका आहे, कारण की तुम्ही जे मिशन करत आहात त्यामध्ये तुमची एकही चूक तुम्हाला अडचणीत आणू शकते. मिशन तर फेल होईलच, परंतु त्यानंतर अनेक गोष्टी या सगळ्यांच्या समोर येतील, त्यामुळे एकही चूक बिलकुल झालीच नाही पाहिजे. प्रत्येक पाऊल तुम्ही तुमचं काळजीपूर्वक असलं पाहिजे.
त्यामुळे काळजी घ्या. आणि मित्रांनो, त्यानंतर मात्र इकडे केदारसुद्धा तारिणीला म्हणतो, बॉस, आपल्याला काळजी तर घ्यावीच लागेल. तुम्ही माझ्याशी लग्न करून या घरात आलात, परंतु तुम्हाला ऐकून घ्यावं लागतंय आणि वाईट साईट सर्वजण तुम्हाला मला बोलतच आहेत ना, त्यामुळे खरंच मला माफ करा. आणि तेव्हा मात्र Tarini म्हणते, केडी, तू मला खूप जास्त विचार करतोयस असं वाटतंय. आपलं मिशन आहे आणि त्या दृष्टीने मी या सगळ्या गोष्टीकडे बघते, त्यामुळे तू काळजी करू नकोस. त्यानंतर मात्र Tarini आणि केदार त्यांच्या मिशनबद्दल चर्चा करत असतात. त्यांचा पूर्ण प्लॅन हा त्यांनी आखलेला असतो की कशा पद्धतीने आता या घरामध्ये आपल्याला काम करायचं आहे, की जर आपल्याला त्या मेडिकलबद्दल पूर्ण इन्फॉर्मेशन हवी तर त्यासाठी आपल्याला दयानंद खांडेकर आणि कौशिकी खांडेकर यांच्यामध्ये जास्त लक्ष घालावं लागेल, कारण त्यांच्या बिळात जाऊन त्या सगळ्या गोष्टी पाहाव्या लागतील. तेव्हा मात्र केदार म्हणतो, म्हणजे आपल्याला त्यांच्या रूममध्ये जावं लागेल आणि त्यांच्या रूमकडे लक्ष ठेवावं लागेल. तेव्हा मात्र Tarini सांगत असते की हो, हेच होणार आहे, आपल्याला त्यांच्या रूममध्ये पोहोचावं लागेलच. कौशिकीच्या रूमपर्यंत जाणं थोडं अवघड आहे, परंतु दयानंद हे तर तुझे वडील आहेत, त्यांच्या रूममध्ये आपण सहज जाऊ शकतो, परंतु यामध्ये मला तुझी साथ हवी. केदार, हे सगळं तुझ्या मनातल्या भावना बाजूला ठेवून आपल्याला थोडंफार तरी आता इकडे दया काकासमोर असं दाखवावं लागेल की तू त्यांचा विचार करतोयस आणि तेव्हाच आपण त्यांच्या रूममध्ये जाऊ शकतो. केदारला आता या मिशनसाठी या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील असं वाटलंच नव्हतं, कारण की ज्या पद्धतीने दया काका हे त्याचे वडील आहेत हे त्याच्यासमोर आलंय, त्यानंतर दया काकाबद्दल त्याच्या मनामध्ये जे काही खूप भयंकर राग असतो, त्यानंतर त्याला वाटतं की तो म्हणतो, बॉस, हे माझ्यासाठी थोडं कठीणच आहे, परंतु मी प्रयत्न नक्की करेल, कारण की जो उद्देश घेऊन आपण या घरात आलो आहे तो उद्देश पूर्ण होणं जास्त महत्त्वाचं आहे आणि आपल्या कामामध्ये या भावना कशा बाजूला सारायच्या हे आपण शिकलोत, परंतु तुम्ही मला सांभाळून घ्याल याची मला खात्री आहे आणि मी हे सगळं करेल. तेव्हा मात्र Tarini म्हणते की केडी, माझी तर तुला साथ आहेच, परंतु तू सुद्धा स्वतःच्या भावनांवर, इमोशनवर कंट्रोल कर. दया काकांना एक चान्स तू द्यायला पाहिजे, कारण ज्या गोष्टी घडल्या हे त्यांना माहीत नव्हतं असं ते सांगतायत, त्यामुळे तू थोडाफार विचार करावा असं मलाही वाटतं. त्यानंतर मात्र केडी म्हणतो की बॉस, हे माझ्याने कधीच होणार नाही आहे, एक मिशन म्हणून तोच एक उद्देश म्हणून मी हे सगळं करणार आहे. मित्रांनो, त्यानंतर इकडे आपण बघतो की दया काका कौशिकीला बोलावतात. त्यांनाही खूप आनंद झालेला असतो की कौशिकीने केदार आणि तारिणीला त्यांची स्वतःची बेडरूम दिलेली आहे आणि घरामध्ये एक विशेष स्थानसुद्धा दिलेलं असतं, कारण की केदार हा घरातला आता मोठा मुलगा आहे, त्यामुळे कौशिकी केदारला समजून घेतीये. परंतु त्यानंतर दया काका म्हणतात की कौशिकी, केदारची मोठी बहीण तू आहेस, समजदार आहेस, तुला सगळ्या गोष्टींची जाणीव आहे. काय चूक काय बरोबर हे तू सगळं जाणतेस. तू घरच्यांच्या विरोधात जाऊन हे सगळं करून दाखवलंस आणि अशीच माझ्या केदारच्या पाठीमागे खंबीरपणे मोठ्या ताईसारखं तू राहशील असं मला वाटतं. त्यानंतर दयाकाका म्हणतात की कौशिकी, माझी एक इच्छा आहे, ते म्हणजे तू तारिणीला सुद्धा एक संधी द्यायला पाहिजे, कारण की ती मुलगी खरंच खूप चांगली आहे. ज्या गोष्टी मागे घडून गेल्या त्याचा विचार करू नकोस, परंतु तारिणीला एक संधी दे, कारण की ती केदारची बायको आहे आणि तिलासुद्धा तिचे हक्क मिळालेच पाहिजे असं मला वाटतं. मित्रांनो, केदारबद्दल तारिणीच्या ज्या काही भावना दयाकाकांनी कौशिकीसमोर व्यक्त केल्या त्यामुळे कौशिकी विचारात पडते, कारण की तारिणीबद्दल तिच्या मनामध्ये खूप राग असतो. ज्या पद्धतीने तारिणीने माझ्या घरच्यांचा अपमान केला, युवराजचा अपमान केला, ते सगळं मी विसरू शकत नाही. परंतु दया काका असं दाखवत आहेत, त्यामुळे कौशिकी मात्र पुढे काय करेल हे बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. प्रेक्षकांनो, आता दया काकांना त्रास होऊ नये म्हणून ही पावलं कौशिकी उचलावी लागत आहेत, परंतु त्यासाठी तारिणीला सुद्धा ती माफ करेल का, ती तारिणीला केदारची बायको म्हणून घरची सून म्हणून स्वीकारेल का, हे सगळं पाहणं खूप रंजकदार ठरणार आहे. तर मित्रांनो, केदार आणि Tarini आता दया काका आणि कौशिकीच्या रूममध्ये एंट्री करणार, परंतु त्याचबरोबर त्यांच्या मिशनचा सुगावा इशीला लागणार का, त्यांचं हे मिशन आहे हे सगळ्यांसमोर उघडकीस येईल का? मित्रांनो, या गोष्टी आपल्याला पुढच्या भागात पाहायला नक्की मिळणार आहे. धन्यवाद.